1990-91 ही वर्ष सगळं जग, भारत, महाराष्ट्र यासाठी प्रचंड घडामोडींनी भरलेली. 1989ची लोकसभा निवडणूक राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली त्यावेळची काँग्रेस हारलं. उत्तम बंडू तुपेंचं आत्मचरित्र तर मी वाचलेलंच होतं. पुराभिलेख विभागात ते होते फक्त एक शिपाई. मी फाईलवर, ॲक्च्युअली फाईलवर लिहिलं की उत्तम बंडू तुपे मराठीतले एक उत्तम लेखक आहेत, तसेच ते असायला पाहिजेत. त्यांच्या लेखनाची गुणवत्ता ढासळली तर मात्र त्यांच्यावर कारवाई करू. पुलंच्या बाजूचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारा एक गट सुनीताबाईंवर नाराज होता की तुम्ही आमच्या दैवताबद्दल असं कसं दिलं. ते वर्ष शरद पवार यांचे वय 50 पूर्ण होत होते, अर्धशतक. महाराष्ट्राचा एक नेता या नात्याने त्यांचे ते वाढदिवस साजरे होत होते. शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर केलेला महाराष्ट्र गौरव 1 लाखाचा दुर्गाबाई कडाडल्या की मी नाकारते, त्यांनी तो पुरस्कारच नाकारला. वर म्हटल्या की तुम्ही काय बुद्धिमंतांना काय विकत घेताय का?